नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सर्वजण? तर आज एका अशा ठिकाणी मी जात आहे जो शब्द hiddenplace म्हणून खूप प्रसिद्ध होते पावसाळ्यात. तर आपल्या washim जिल्ह्यातल्याच एका hiddenplaceमध्ये, म्हणजे washim जिल्ह्यात नाही आहेत, washim आणि akola च्या मधात येऊ शकते. तर अशा ठिकाणी मी एका जाणार आहे hiddenplaceमध्ये. आणि hiddenplace असल्यामुळेच ते प्लेस खरोखर hidden ठेवण्याची इच्छा आहे माझी, त्यामुळे मी तुम्हाला सांगणार नाही कुठलं ठिकाण आहे. तर आता मी तिकडेच जात आहे, बघूया आता hiddenplace कसं आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच जात आहे. माझा मित्र आहे एक सोबत, आदित्य इंगोले आणि जयराम washimkar. Aditya ही जागा मला दाखवणार आहे, त्याच्यामुळं बघूया आता काय होते, जागा कशी आहे काय आहे, समोर तुम्हाला दिसेलच. बघूया आता.
तर आता अवघ्या काही मिनिटातच आपण आपल्या ठिकाणी पोहोचणार आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता, इथून तुम्हाला फक्त हिरवळ आणि हिरवळच दिसेल. आपल्या जिल्ह्यात 2 वेळा चांगला पाऊस झाला, झड लागून होती आपल्या भाषेत सांगायचं तर, त्याचा हा सर्व परिणाम आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात सध्या आपण आहोत. हा भाग बघू शकता तुम्ही. या भागामध्ये फक्त आम्हीच होतो या वेळेला, दुसरी इथे कुठली गाडी नव्हती, दुसरे लोकं नव्हते. आम्ही 3-4 मित्रच होतो, तिघेजण होतो आम्ही. आजूबाजूला झाडं होती. आदित्य मला सांगत होता या भागामध्ये वेगवेगळे आयुर्वेदिक झाडंसुद्धा आहेत, ज्याला आपण जडीबुटी औषधी म्हणतो. ते आपल्या भागातले बरेच वैद्य किंवा आयुर्वेदिक डॉक्टर्स जे आहेत ते इथे नेहमी येतात.
तुम्ही गाव बघू शकता, आपल्या washimलासुद्धा असं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं गाव आहे. हे बघून मला आज खूप आनंद झाला. या गावात मी पहिल्यांदाच आलेलो आहे. थोडक्यात सांगायचं तर washimला असं गाव मी पहिल्यांदाच बघून राहिलो. म्हणजे आजूबाजूला डोंगर दिसून राहिला, ॲक्च्युअलमध्ये डोंगर दिसून राहिला. असे डोंगर, दऱ्या, गाव, अशी नदी दाखवतो मी तुम्हाला. तर तुम्ही नदी पहा किती छान आहे. हे असं मी ऑक्टोबर महिन्यात कोकणात गेलो होतो तेव्हाच बघायला मिळालं होतं असं वातावरण. आपल्या इकडं तर असं वातावरण खूप कमी वेळा दिसते किंवा दिसतच नाही. बघू शकता तुम्ही आता, बघा. काय
गाडी आणता का?
नदी बघा इथे.
तर अशा पद्धतीने डोंगर, दऱ्या, नदी हे सर्व होतं इथे. हे पार करून आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर जात आहोत. आदित्य आणि जयराम आपल्यासोबत आहेत. बघूया आता समोर आपल्याला काय काय मिळते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
तर इथून आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे, खरी सुरुवात. इथून हा निसर्गरम्य वातावरण, निसर्गरम्य परिसर सुरू होतो. इथे तुम्हाला खूप प्रकारचे वेगवेगळे झाडे वगैरे दिसतील. आता या गेटमधून आम्ही आत आलो तर इथे जे पर्यटक वगैरे येत असतील, तसं तर इथे कोणी येत नाही, त्याच्यामुळेच मी hiddenplace असं याला नाव दिलेलं आहे. त्या दिवशी आम्ही इथे फक्त तिघेच जण होतो. इथून आल्याच्या नंतर आपल्याला एका नदीचा व्ह्यू दिसतो. ही नदी गोल आकाराची असल्यामुळं हिला नेकलेस पॉईंट अशी सुद्धा म्हणतात. या नेकलेस पॉईंट म्हणजे या नदीवर खाली जाण्यासाठी सुद्धा रस्ता होता. इथे या गावातले आजूबाजूचे जे लोकं आहेत ते मासोळ्या वगैरे पकडायला येतात. मच्छी व्यवसाय करणारे जे व्यावसायिक आहेत ते येतात. इथून आता आम्ही खाली चाललेलो आहोत. खाली आदित्य आपल्याला एका किड्याची माहिती देणार आहे, नक्की आहे का?
ते घरट आहे, हे माळभिंगरीचं आहे. याला इंग्रजीतनी बर्न स्वॅलो असे म्हणतात. याचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास स्वतःच्या लाळेपासून छोटी छोटी मातीत आणून ते याच्यापासून घरटे तयार करतात. आणि हे एक निसर्गाची कलाकृती आहे. आणि हे कलाकृती पाहण्यासाठी खुद्द पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अली कोल्हापूर साईडला भरपूर यांचे घरटे आहेत. ते घरटे पाहण्यासाठी आले होते त्यावेळेस. असे यांचं घरट आहे.
तर मित्रांनो, आता आपण या गावाच्या आतमध्ये जी वनविभागाची जमीन आहे तिथं आलेलो आहोत. आता हे वनविभागाच्या आतली जी जागा आहे अतिशय निसर्गसंपन्न अशी जागा दिसून राहिली. वनविभागाची जागा अजून कोणालाच माहीत नाही, इथं आमच्याशिवाय कोणीच नाही आहे. आणि आपले मित्र आहेत आपल्यासोबत, आदित्य इंगोले. आदित्यबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे आदित्य सर्पमित्र आहे, वन्यजीव रक्षक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो फक्त 25 वर्षाचा आहे आणि तो सध्या नोकरीवर आत्ताच लागला. तो पुसद इथे नोकरी करतो. आदित्यनं आत्तापर्यंत 5000पेक्षा जास्त साप पकडलेले आहेत. आदित्य जवळजवळ 2015पासून सर्पमित्र आहे आणि या भागाची त्याला अशी ओळख आहे जशी आपल्याला आपल्या घराची ओळख असते. आपल्या घरात आपल्याला कोपरा न कोपरा जसं माहीत असतो तशी आदित्यला या मेळघाटाचीच म्हणा, इथून जी सुरुवात होऊन राहिली मेळघाटाची, इथून जे समोर चिखलदरापर्यंतचा भाग आहे त्या सर्व भागाची आदित्यला तोंडपाठ ओळख आहे. तर आता आम्ही इकडं कुठं चाललो होतो आपण? इकडं
आपण जंगलाच्या एंटर, इथं नदी आहे, खूप छान स्पॉट आहे.
इथे समोर एक नदी आहे.
हा, तिथे चाललो आपण. अतिशय शांत अशी जागा आहे.
हां
नो डिस्टर्बन्स, काहीच नाही. पक्ष्यांचे आवाज, पाण्याचा जो खळखळाट असतो, निसर्ग कुठेतरी अनुभवायचा असेल ना तर अशा ठिकाणी येऊन अनुभवायचा माणसाने.
हो, बरोबर आहे,
तर धकाधकीचं आयुष्य नेहमीच आहे, पैसा सर्व काही नाहीये.
बरोबर आहे,
जगण्यापुरता माणसाजवळ जर पैसा असेल तर माणसानं फिरलं पाहिजे.
बिलकुल. आणि इथलं जे वातावरण आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं विमलेश्वर महाराज संस्थांचं जे होतं ना की मी आता व्हॉइसओव्हर बंद करतो, तुम्ही फक्त पक्ष्यांचा आवाज ऐका, त्याच्या दुप्पट तिप्पट पक्षी इथं आहेत. आता आपण जंगलातच आहे त्याच्यामुळं काही त्याला विषयच नाही, पण एवढे पक्षी आणि असा आवाज इथं. आणि आता हा समोरचा फक्त तुम्ही व्ह्यू बघा बस.
व्ह्यू बघा.
तर बघा आता मित्रांनो, इथून तुम्ही फक्त व्ह्यू बघा, हा परिसर बघा आणि या निसर्गाचा आनंद घ्या. आता hiddenplace हिडनच राहिले पाहिजे असं मी म्हटलो, याचं कारण असं की मी तुम्हाला एक उदाहरण देतो. akola जिल्ह्यात पातूर तालुक्यात एक दुधानी म्हणून गाव आहे, तिथला एक वॉटरफॉल आहे. त्या वॉटरफॉलला मी 2018-19 सालीच गेलो होतो, पण तेव्हा एवढ्या रील्स वगैरे नव्हत्या, त्यामुळे मी काही तिथला फोटो व्हिडिओ काहीच काढला नाही. पण लॉकडाऊननंतर काही अकोल्याच्या रील स्टार लोकांनी तो व्हिडिओ काढला, तिथे रील बनवल्या आणि ते प्रसिद्ध केल्या. त्याच्यामुळं आता तिथे एवढी गर्दी वाढली, गर्दी वाढल्यामुळे तिथं कचरा वाढला, त्याचा त्रास गावकऱ्या लोकांना आणि निसर्गाचं जसं संवर्धन व्हायला पाहिजे तशा पद्धतीनं त्याचं संवर्धनसुद्धा होत नाही आहे. त्याच्यामुळं हे जे ठिकाण आहे या ठिकाणाचा पत्ता मी तुम्हाला सांगणार नाही, त्याबद्दल मी क्षमस्व, मी तुमची माफी मागतो. पण असे काही ठिकाणे जे तुम्हालासुद्धा माहीत असतील तर तुम्हीसुद्धा ते हिडनच ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचे असतील तर टाका, पण लोकेशन कोणाला सांगू नका.
मित्रांनो, आता आपण एका ठिकाणी थांबलेलो आहोत. इथे एक मंदिर आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आहे, वाघामायाचं मंदिर आहे. मंदिर तुम्हाला मी दाखवतो. या मंदिराच्या आजूबाजूला टेकडे आहेत, नदी आहे, शेती आहे, गावात जाणारा रस्ता आहे. मंदिर बघा तुम्ही, आता मी मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. बघा, इथे पलीकडे मोठं टेकडं आहे, झाड आहे आणि हे वाघामाईचं मंदिर आहे. हा रस्ता गावाकडे जाणारा आणि हाच रस्ता इकडे मंदिराच्या मागून जंगलात जातो. आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघू.
तर हा मंदिराच्या आतला परिसर आहे. खूप छान, खूप सुंदर असं मंदिर गावकऱ्यांनी बनवलेलं आहे. इथे समोर देवीच्या छोट्या छोट्या ह्या मूर्त्या आहेत आणि जी मुख्य मूर्ती आहे ती या मंदिराच्या आतमध्ये आहे. इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आपण जे निसर्गाच्या सानिध्यात शब्द वापरतो, इथं आल्याच्या नंतर मला खरोखर निसर्गाचं सानिध्य काय असते त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बाहेर बघा, हा निसर्ग बघा तुम्ही फक्त. तर अशा पद्धतीने आजचा आपला vlog इथेच संपतोय. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा जागा तुम्हाला माहीत असतील तर त्या hidden ठेवण्याचा प्रयत्न करा. ही जागासुद्धा तुम्हाला माहीत असेल तर खाली कमेंट करून सांगू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या vlogमध्ये लवकरच.